पुजारवाडीकरांच्या मैदानातला 12 सुटला आणि 12 मध्ये लढत चालू आहे चौघांच्यात. कोण होणार सेमीला पात्र? सुंदर गाड्या धावतात, लक्ष द्या. दोघात लढत चालवली. आड्याला भैया आहे, पड्याला इजो आहे. अतिशय सुंदर आणि भैयाचं निर्वाद वर्चस्व. गट क्रमांक 12चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावली गाडी वकील आबा वाळवा ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या भैया ड्रायव्हर वाटेगावकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र. 16-13 16 तास आलेल्या बाहेरनं. 16-13, 1ला वडूज उंबर्डे, 2ला संभाजीनगर.